वैद्यकीय संस्था मुखेड व Chemist and Druggist Association Mukhed यांच्या संयुक्त विद्यमानाने पूरग्रस्त भागातील हसनाळ येथे जाऊन नागरिकांची मोफत वैद्यकीय तपासणी व मोफत औषध वाटप करण्यात आलेले आहे. पहा News9 मराठीचा खास रिपोर्ट.
डॉक्टर श्रीहरी राजाराम बुडगेमवार, सचिव, वैद्यकीय संस्था मुखेड आणि नूतन अध्यक्ष रोटरी मुखेड व जिल्हाध्यक्ष गौड उद्यम समाज नांदेड. आज म्हणजे या ठिकाणी एक सचिव या नात्याने आणि आमच्या सर्व डॉक्टरांची टीम, म्हणजे वैद्यकीय संस्था, त्यात IMA, Nima, इडा, सर्व वैद्यकीय पदाधिकारी, सर्व डॉक्टर्स, त्यांचे आम्ही प्रत्येक एक 4 ते 5 टीम आम्ही बनवलेल्या आहेत आणि प्रत्येक गावाला जाऊन आम्ही वैद्यकीय मेडिकल शिबिर आता आपण इथं घेत आहोत आणि त्यांना मोफत औषधी गोळे उपचार आणि त्यांचं निदान आपण या ठिकाणी करत आहोत. आणि आज मी आता इथं आल्यावर खरंच मला खूप असं दुःख वाटतं आहे की म्हणजे एवढं सगळं झालं आणि तरी आपण म्हणजे जसं आता त्यांचे समस्या त्यांनी इथं मांडले गावकऱ्यांनी, भरपूर असे समस्या आहेत. पाण्याचं पिण्याचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर त्यांना बऱ्याचदा लाईटचा इश्यू येतो आहे, पंखे नाही आहेत, त्यांना जेवायला म्हणजे सरकारकडनं मदत भेटत नाही, अशी त्यांची कंप्लेंट्स आहेत. आणि आपल्या परीनं मी एक वैद्यकीय संस्था सचिव म्हणून मेडिकल आता आमचे जे टीम्स आहेत ते तर आम्ही त्यांच्या आरोग्य सेवा तर करणारच आहोत आणि मोफत औषधी गोळ्या देणार आहोत. माझं बाराई नाक्याला आध्या डायग्नोस्टिक सेंटर आहे, सोनोग्राफी, x ray, CT scan आणि जे पण आता गरजू रुग्ण आहेत, आत्ताच एका बाबांना मी तपासलं, त्यांना कलर सोनोग्राफी लागणार आहे पायाची, त्यांना पायाला सूज आहे, तर त्यांना ते आपण 2000 रुपयाचा तपास त्यांना आपण मोफत करून देतो आहे. असे सर्व रुग्णांना जे पण सोनोग्राफी लागेल, एक्सरे लागेल, CT scan लागेल, माझ्यातर्फे तिथं मोफत मी करून देणार आहे. आणि आमच्या सगळ्या डॉक्टरांच्या टीमचं पण मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की ते इथं आले आणि त्यांची ते सेवा द्यायला तयार झाले. आता आमची प्रत्येक डॉक्टरांची टीम भेंडेगावला, दुसऱ्या रावणगावला तिथं गेलेली आहे आणि ते सेवा कार्य चालू केलेलं आहे आजपासून. आणि आता मला जसं कळलं की आता भैयानी सांगितलं की त्यांना घालायचे कपडे आता बरेच जणांनी म्हणजे आता आम्ही रोटरीच्या माध्यमातून पण आपण कार्यक्रम घेत आहोत, राबवत आहोत. आणखी म्हणजे ते कार्यक्रम चालू आहे. रोटरीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मेंबर्स पण मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पण ह्यांच्या ज्या अडचणी आहेत की आता त्यांना जे राशन पाणी जे आहे लागणार, म्हणजे माझ्याकडनं अन्नधान्याचं किट असेल, त्याच्यानंतर बाकीच्या गरजूंना म्हणजे जसं पाण्याचं टँकर, ते बोलले की फक्त एकच दोनच टँकर येत आहेत, तर माझ्याकडनं ते टँकर, माझ्याकडनं टँकरचं पण ते नियोजन मी करतो. आणि तसेच अन्नधान्याचं वाटप किट मी उद्याच आम्ही घेऊन येतो आणि इथं या ठिकाणी करतो. आणि हे जे मेडिकल शिबिर घ्यायला त्याच्यातनं तुम्हाला पूर्ण तुम्हाला जे पण औषधे गोळ्या लागतात ते मोफत देतो. सोनोग्राफी, एक्सरे ते पण आम्ही मोफत करू. माझ्यातर्फे हे करतो आहे, माझ्या परीनं जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला करून देतो. ह्याचं म्हणजे आश्वासन किंवा मी इथं या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि खरंच म्हणजे तुमच्या अडचणी इथं जाणून आलो आणि खरंच खूप हे दुःखद घटना आहे. ह्यातून तुम्हाला सावरण्याची म्हणजे ईश्वराकडे मी प्रार्थना करतो आणि सगळ्यात माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी मदत करायला तयार आहे.
या ठिकाणी जे नांदेड जिल्ह्यात व इतर तुमच्यासारखे डॉक्टर लोक जे समाजप्रेमी आहेत, जे दानशूर आहेत, जे या ठिकाणी येऊन मदत करण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल इतर लोकांना?
आता खूप लोक म्हणजे त्यांनी गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे स्वइच्छेने ते येत आहेत, ते खिचडी वाटप करतायत, ब्लँकेटचं वाटप करतायत. म्हणजे असंच मी प्रत्येकांना आवाहन करेन आणि डॉक्टरांना आवाहन करेन की बाबा त्यांनी जेवढं जमेल तेवढं आणि मदत त्यांनी केली पाहिजे, त्यांचा वेळ त्यांनी दिला पाहिजे. मला पण यायला 1-2 दिवस उशीर झाला, मी बाहेरगावी होतो, पण मग तात्काळ माझा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाचे सगळे प्रोग्राम आपण प्लान्स कॅन्सल केले आणि ह्या ठिकाणी आलो. माझे 2 दिवस मी पेशंट चालूच आहेत अविरतपणे. आपण जसं रुग्णसेवा देतो, गरोदर मातेंना फ्रीमध्ये सोनोग्राफी मी गेले 5 वर्ष लगभग 3 ते 4 कोटी रुपयाच्या सोनोग्राफी मी मोफत करून दिलो. तसंच आता मी सर्व डॉक्टरांना इथं सांगू इच्छितो की बाबा सर्वांनी, सर्व डॉक्टर आता मदतीला मुखेडचे सगळे डॉक्टर धावलेले आहेत. तसेच नांदेड जिल्ह्यातले कोणीही डॉक्टर स्वइच्छेने पुढे यावे आणि त्यांनी आणि सर्व नागरिकांना पण मी आवाहन करतो की त्यांनी जेवढं जमेल तेवढं त्यांना मदत या ठिकाणी करावी आणि त्या ह्यांना ह्या संकटातून बाहेर काढण्याचं काम आपण करावं, एवढी विनंती मी सर्वांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपले बुडगेमवार सरने आतापर्यंत मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही दानशूर डॉक्टर असतील, इतर समाजप्रेमी असतील, त्यांना सगळ्याला आवाहन केलेलं आहे की ज्याच्या त्याच्या परीनं येऊन हसनाळ येथील अतिशय बिकट परिस्थिती या नागरिकांची आहे, राहायला खायला कोणतीच सुख सुविधा नाहीत, त्यामुळे येऊन त्यांनी इथलं लोकांना सहकार्य करावं असं डॉक्टर बुडगेमवार सर यांनी आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.